सुप्रभात मित्रांनो, आजच्या सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज तुम्ही बघत असाल, आज बरेच दिवसानंतर आपण गब्बरवर आहोत. माझ्यासोबत आज सुमेध आहे. वेदर खूप छान आहे मित्रांनो, बघू शकता आकाश एकदम मस्त निळं निळं आहे आणि थोडीशी थंडी पण आहे. आज सकाळपासून एवढी थंडी होती ना की धुकं वगैरे पडलेलं होतं, ऊन वगैरे अजिबात अंगाला झोंबत नाही. एकदम मस्त क्लायमेट आहे, म्हणजे रायडिंगसाठी जसं क्लायमेट असावं लागतं त्या पद्धतीत एकदम क्लायमेट आहे. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकताय एक कमान आहे, श्रीदेव सोमेश्वर मंदिर आणि गरम पाण्याचे कुंड Rajwadi. तर खूप दिवसांपूर्वी आम्ही इथे आलो होतो, मला वाटतं झालं असेल वर्षभर झालं असेल. तर त्याचा ब्लॉग आपल्या चॅनलवर अपलोड केलेलाच आहे. आणि मी आता गरम पाण्याच्या कुंडामध्ये आंघोळ करायला वगैरे आलेलो नाहीये, पण इथे एक मंदिर आहे, तर ते मला गेल्या वेळेला दाखवायला भेटलं नव्हतं. तर कोकणातलं हे एकमेव मंदिर असं आहे की या मंदिरामध्ये दोन गाभारे आहेत. तर ते कसे आहेत ते आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया. तर माझ्यासोबत आज सुमेध आहे, सुमेधला पण हे लोकेशन बघायचं होतं, त्यासाठी आम्ही आता आलोय. मंदिरात जाण्यासाठी अशी काहीशी वाट आहे, आपल्या त्या ब्लॉगमध्ये सुद्धा आहे, तुम्ही तो ब्लॉग बघून घ्या, जिथे गरम पाण्याचं कुंड आणि आम्ही मस्तपैकी त्यावेळेला आंघोळ पण केली होती. तर सुमेध, कसं वाटतं जंगलात आल्यासारखं वाटतं की नाही एकदम?
होय होय, छान.
आणि पायऱ्या वगैरे आहेत. आता आतमध्ये गेलास ना तुला सांगतो मस्त गरम पाण्याचं कुंड आहे आणि मंदिर पण आहे खूप छान. मित्रांनो, या जागेचं लोकेशन थोडंसं असं आहे, म्हणजे तुम्ही Sangameshwar ला जर आला असाल तर Sangameshwar वरनं तुम्हाला धामणीला यायचं आहे आणि धामणीवरनं थोडं पुढे आलात तर संगमेश्वरी कट्टा म्हणून एक हॉटेल आहे, तर तिथून पुढे राईट घ्यायचं आहे आणि आतमध्ये साधारणतः मला वाटतं एक दीड किलोमीटर आहे, है ना, एक दीड किलोमीटरवर आतमध्ये हे मंदिर आहे.
हो.
कोणाला पण विचारा Rajwadi चं गरम पाण्याचं कुंड. आणि अधिक माहितीसाठी आहे ना माझा तो ब्लॉग आहे, त्याची लिंक मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तर तो सुद्धा पाहायला विसरू नका.
बॅनर लावलेला.
मित्रांनो, इथे बघू शकता खूप छान वातावरण आहे. हे नारळाची झाडी वगैरे आहे आणि हे बाजूला पण मोठी मोठी उंच उंच झाडं आहेत बघा. त्या साईडला पलीकडे जे दिसतंय ना ते मंदिर आहे बघा हे. आणि या बाजूला इकडे गरम पाण्याचं कुंड आहे, जे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आपण सगळं डिटेल सांगितलंच होतं, तर तिकडे जाऊन बघा. मग सुमेध, पाणी गरम आहे काय?
होय, गरम आहे.
कडकडीत आहे ना एकदम? तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे जे आहे कुंड ते गरम पाण्याचं कुंड आहे आणि एकदम कडकडीत पाणी असतं. मुंबई गोवा महामार्गावरती जर तुम्ही प्रवास करत असाल तर तुम्हाला धामणीच्या अलीकडे हे कुंड आहे, जे की संगमेश्वरी कट्टा हॉटेलपासून पाठीमागे तुम्हाला आतमध्ये फाटा लागतो साधारण एक ते दीड किलोमीटरवरती. तर आंघोळीची वगैरे सोय आहे मस्त एकदम. जागा खूप पवित्र आहे, त्याच्यामुळे इथे जागेचं पावित्र्य राखा. इथं तुम्ही बघू शकता लिहिलेलं आहे चप्पल बाहेर काढणे, देवाच्या पूजेसाठी पाणी घेतले जाते, त्याच्यामुळे ते घाण करायचं नाहीये. तर सगळ्या गोष्टी आहेत, हे वाचून घ्या आणि तुम्ही इथे येऊ शकता आंघोळीसाठी वगैरे. म्हणजे वर्षाचे बारा महिने इथे गरम पाणी असतं. तर या बाजूला हे कुंड आहे आणि ही देवळाकडे जायला वाट आहे बघा.
वाव, खूप छान मंदिर आहे बघा, एकदम पुरातनकालीन मंदिर आहे मित्रांनो. सुंदर अशी ही पुरातनकालीन वास्तू आहे आणि खूप छान मंदिर आहे बघा. परिसर पण खूप छान आहे. या बाजूला बघितलात तर ही दीपमाळ आहे बघा, दगडी दीपमाळ फार आता कमी बघायला भेटते मंदिरांच्या बाहेर. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. मी तुम्हाला आता आतनं दाखवतो मंदिर कसं आहे ते. हे जे बांधकाम आहे ना हे पूर्ण काळ्या दगडामध्ये आहे बघा. आणि हे सगळे वाशे म्हणजे लाकडाचं काम केलं आहे आणि वरती कौलं आहेत. मंदिराचं प्रवेशद्वार असं काहीसं आहे. आतमध्ये आल्यावर तुम्ही बघू शकता इथे बसायला व्यवस्था आहे, म्हणजे आसन व्यवस्था आहे. आणि हे सगळं लाकडी काम केलेलं आहे बघा आतमध्ये. इथे बघू शकता वेगवेगळे नक्षीकाम केलेलं आहे त्याच्यावरती. इथे काहीतरी वाघ दिसतोय बघा आणि एक व्यक्ती आहे, जेंट्स आहे लेडीज आहे मला नाही माहिती, पण काहीतरी युद्ध चालू आहे. तर असे वेगवेगळे इमेजेस आहेत इथे कोरलेल्या. हे बघा आता इकडे काहीतरी कुस्ती खेळतात असं काहीतरी चित्र आहे. असं काहीसं मंदिर आहे बघा आतून, खूप छान असं वाटतं एकदम आतमध्ये गारगार थंड एकदम हवा आहे. आता बघा मित्रांनो इथे बघा, मला वाटतं इथे हनुमान आहेत आणि ते राम लक्ष्मण आहेत. तर प्रत्येक खांबावरती आहे ना वेगवेगळं चित्र कोरलेलं आहे, नक्षीकाम केलेलं आहे बघा. आता या बाजूला जर बघितलात तर इथे हत्ती आहेत. त्यानंतर इकडे पण काय काय असे म्हणजे व्यक्तींचे चित्र वगैरे रेखाटलेली आहेत. इकडे हत्ती आहेच आणि मला वाटतं वरती काहीतरी पक्षासारखं वगैरे असं काहीतरी कोरलेलं आहे, पण खूप छान केलं आहे एकदम काम. हे बघा खूप सुंदर नक्षीकाम एकदम. या बाजूला बघितलं तर घोड्यावरती असलेली व्यक्ती आहे आणि पुढे दोघं जण चालतात त्याच्या. आणि हे नक्षीकाम बघा एकदम सुंदर केलेलं आहे, खूप खूप सुंदर आहे बघा. मित्रांनो तुम्ही बघितलं आता एवढ्या सुंदर सुंदर हे बघा नक्षीकाम वगैरे केलेलं आहे इथे मंदिरामध्ये. आता आधुनिक जी सी एन सी मशीन आहे त्याच्यावरती कोरीव काम जेवढं शार्प येणार नाही तेवढं त्या काळात म्हणजे खूप वर्षांपूर्वी हे काम केलेलं आहे, म्हणजे हाती काम केलेलं आहे. एवढं सुंदर काम केलेलं आहे ना मित्रांनो, कुठलंही त्यावेळेला यंत्रसामुग्री अवेलेबल नसताना, उपलब्ध नसताना एवढं सुंदर काम केलेलं आहे आणि एवढी वर्ष टिकलंय सुद्धा, हे महत्त्वाचं. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. हे सुद्धा खांब आहेत ना, ह्याच्यावरती पण वेगवेगळी नक्षी केलेली आहे बघा. आणि प्रत्येक गोष्टीचा अर्थ नाही सांगता येणार कारण ते पुरातत्व विभाग वगैरे अजून पण संशोधन करतात, कोकणातली काही मंदिर आहेत त्याबद्दल. पण खूप छान छान एकदम चित्र रेखाटलेली आहेत. इथे आपले नंदी महाराज आहेत. तर या मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर हे एकमेव असं मंदिर आहे इकडचं कोकणातलं की या मंदिराला दोन गाभारे आहेत. तर दोन गाभारे कसे ते तुम्हाला सांगतो. आता इथे नंदी आहेच, म्हणजे शंकराचं असणार आहे हे स्थान, हे तुम्हाला कळलंच आहे. तर या दाखवतो तुम्हाला. तर हा खालचा जो गाभारा आहे ना इथे शंकराचं स्थान आहे, शंकराची पिंडी आहे. आणि वरती अजून एक गाभारा आहे बघा, तर त्या वरच्या गाभाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती आहे.
अशा प्रकारे दोन गाभारे आहेत, इथे खाली एक आणि वरती एक. आता मंदिराचा इतिहास म्हटला तर मला पण माहिती नाही आहे, इथे कोणी नाही आहे. म्हणजे मला असं वाटलं होतं की आज सोमवार आहे म्हणजे कोणतरी इथे माणूस असेल आणि माहिती आपल्याला मिळू शकेल, पण आता कोण नाही आहे. तर मंदिर खूप छान आहे. तुम्हाला अजून पण आजूबाजूचा परिसर आणि ड्रोन शॉट पण दाखवणार आहे मी आता, तोपर्यंत ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जुनी वास्तू तर आहेच, तर त्याबरोबर अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो. खाली कुठल्याही प्रकारची लादी वगैरे नाही आहे, जमीन केलेली आहे मातीची आणि त्याच्यावरती मस्तपैकी शेणाने सारवलेलं आहे. तर ते जे पायाला एकदम आत्ता ह्या गरम्यात नाही ना गारवा देतंय ना, खूप छान वाटतं एकदम. आणि हे सगळं नॅचरल असल्यामुळे म्हणजे लाकडाची वास्तू, दगडी काळ्या दगडाची वास्तू, त्याच्यानंतर हे सारवलेलं सगळं, त्याच्यामुळे एवढा गारवा आहे ना आतमध्ये, खूप खूप गारवा आहे. आणि बाहेर मात्र गेलात ना तर थोड्याशा उन्हाच्या झळा आता जाणवू लागल्यात, कारण साडेबारा वाजून गेलेत. पण ही वास्तू आहे ना खूप गारवा देते, खूप समाधान देते.
Home point updated.
तर मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, हे मंदिर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. आणि या मंदिराला, या पवित्र स्थानाला नक्की भेट द्या. इथे गरम कुंडात आंघोळ करायला, स्नान करायला नक्की या. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की आणि चॅनलला सबस्क्राईब जर अजूनही केला नसेल तर, आणि व्हिडिओ जास्तच आवडला असेल तर सर्वांना शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वांना शेअर करा.
पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.